आजची आपली modak recipe नंबर 10. उद्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन होणार, तर खास अनंत चतुर्दशीला बनवा हे खास modak, ज्याच्यासाठी मी एक थेंब तेलाचाही वापर केलेला नाही आणि एक थेंब पाण्याचा सुद्धा वापर केलेला नाही. अगदी पौष्टिक असे, चवीला अगदी चविष्ट असे हे modak आहेत. केळीचे modak गव्हाच्या पिठापासून बनवले, ते कसे ते आपण समोर व्हिडिओत बघूच या. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यात मी 2 चमचे तूप घालून घेतले आहे. हे घरचं घरगुती तूप आहे, तुम्ही तूप पूर्णपणे स्किपसुद्धा करू शकता. काहीच तूपही न वापरता हे modak तुम्ही बनवू शकता. तर तूप मेल्ट झालेलं आहे, त्यात मी 2 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. हा बाऊल माझा 2 वाटी पीठ मावतं, थोडा मोठा आहे म्हणून मी 2 वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते टाकून घेतलं आणि मंद आचेवर याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं गव्हाचं पीठ आहे ते छान व्यवस्थित एकसारखं भाजल्या गेलं पाहिजे आणि कलरसुद्धा सुंदर ब्राऊन असा आलेला पाहिजे. एकदम जास्त ब्राऊन नाही करायचं, हलका ब्राऊन करायचं आहे आपल्याला. तर याला सतत फिरवत याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. सोबतच मी ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जे आवडेल ते तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. म्हणजे सोबत सोबत गव्हाच्या पिठाबरोबर ते सुद्धा छान भाजले जातात आणि क्रंची असे लागतात, वेगळे काही आपल्याला भाजायची गरज नाही. तर इथे मी छान व्यवस्थित असं मस्त असं परतून घेतलेलं आहे. खूप छान असा रंग बदलतपर्यंत हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. बघा, याला व्यवस्थित असा रंग आलेला आहे. छान व्यवस्थित परतून घ्यायचं, सतत फिरवत राहायचं, नाहीतर खालती पीठ करपायची भीती असते. तर याला मी सतत असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी पौष्टिक असे हे modak होतात, चविष्ट तर फारच होतात. तर इथे मी व्यवस्थित असं फिरवून घेतलेलं आहे. आपण फिरवून झालं की गॅस बंद करून याला गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत बाकीच्या साहित्याची तयारी करायची आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनला सुद्धा मी मोदकाच्या छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनला सुद्धा दिलेल्या आहेत. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. तर सोबत सोबत इथे बघा, यात मी वेलची पूड पण टाकलेली आहे. याच्याने खूप छान असा फ्लेवर येतो. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे, जेणेकरून पूर्ण ते थंड, कढई छान गरम आहे म्हणून मी सतत फिरवत आहे, नाहीतर जे गव्हाचं पीठ आहे ते खालती करपेल म्हणून मी सतत फिरवत आहे. तर आपल्याला छान ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून सतत फिरवत राहायचं आहे. 2-3 मिनटं आपल्याला फिरवत राहायचं आहे. तर त्याचबरोबर आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि मी त्या नेक्स्ट जी 9वी रेसिपी आहे मोदकाची, त्यात मी लावा modak recipe टाकलेली आहे, जी खूप छान खूप चविष्ट अशी आहे. आता पूर्ण पीठ थंड झालेलं आहे गव्हाचं पीठ, तर मी यात 1 वाटी गुळाचं पावडर घातलेला आहे. तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता किंवा साखरसुद्धा वापरू शकता. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला केळ. केळ जसं आहे म्हणजे केळ हेल्दी असतं, केळात ऑलरेडी गोडसपणा असतो, त्यामुळे मी गव्हाच्या पिठात गूळ हा थोडा कमीच टाकलेला आहे, एकच वाटी घातलेला आहे. तर इथे मी 4-5 केळी घेतलेल्या आहेत, त्यातल्या अर्ध्या केळी मी दुसऱ्या वस्तूसाठी वापरणार आहे. जर प्रमाणाने बघितलं, जर 2 वाटी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं आहे तर 1 वाटी केळाचा पल्प घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून एकदम घट्ट पण नाही होणार आणि एकदम पातळ पण नाही होणार. तर इथे मी सगळं मॅश करून घेतलेलं आहे, थोडं मी काढून घेतलेलं आहे आणि इथे 1 वाटीपेक्षा थोडं जास्त आहे केळीचा पल्प, तर हा यात मिक्स करून घेते आणि छान बांधून घ्यायचा आहे. तर आता इथे मिक्स करून घेते व्यवस्थित असं आणि आपले हे modak वळायला रेडी होणार. सोबत सोबत मी अजून वस्तू घालते. तर इथे गव्हाच्या पिठात मी केळीचा पल्प जो आहे तो घालून घेतलेला आहे. खूप छान अशी टेस्ट येते, खूप चविष्ट असे लागतात. याला आपल्याला तळायचे नाही आहे किंवा असे करायचे नाही, याला आता मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यानंतर यात मी 1 वाटी खोबरा किस घालते, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट पावडर. हे मिक्स झालेलं आहे. आता डेसिकेटेड कोकोनट पावडर घातलेलं आहे 1 वाटी. तर हे पण छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मोदकाला चव खूप छान अशी येते. तर मिक्स करून घेते आहे. त्यानंतर आपण modak वळून घेऊया व्यवस्थित. असे मस्त असे लागतात हे modak, छोटे मोठे हेल्दी असे modak आहेत हे, खूप छान लागतात. आणि आजची 10वी रेसिपी आहे. सगळे बघा पीठ थोडंसं स्टिकी वाटते, पण जेव्हा याला आपण स्टीम देतो त्यानंतर हे स्टिकी होत नाही ना, तोंडात घातल्यानंतर चिपकतही नाही. तर अशी चाळण घेतली आहे, खालती गॅसवर पाणी मांडलं आहे उकळायला, तोपर्यंत आपण इथे modak वळून घेऊ. तर साच्याला मी तूप लावून ग्रीस करून घेतलं आहे आणि सोबत सोबत जी चाळणी आहे त्यालासुद्धा मी तूप लावून ग्रीस करून घेतलेला आहे. आता साचा असा पॅक बंद करून घ्यायचा आणि आपल्याला modak भरून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित असं प्रेस करून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. पहिल्यांदा जेव्हा आपण करतो त्यावेळेस आपल्याला वाटते की स्टिकी आहे, पण वाफवल्यानंतर हे स्टिकी बिलकुल राहत नाही, अगदी हाताळायला इझी होतात. तर याला असं बघा साच्यामधनं डिमोल्ड करते व्यवस्थित असं. तर किती छान असा शेप आलेला आहे, खूप सुंदर रंग पण येतो, चवीला तर खूपच छान लागतात. तर अशासारखे सगळे modak मी करून घेतलेले आहे. बरोबर 21 modak केलेले आहेत, जास्त बनलेत पण मी 21 modak सध्या केलेले आहेत. आता याला वाफवून घेते आहे. अगदी 5 मिनटं वाफ येऊ द्यायची आणि वाफ आल्यानंतर गार होऊ द्यायचं, त्याच्यानंतरच आपल्याला या चाळणीमधनं modak काढायचे आहे. जर गरम याच्यात जर आपण modak काढलेत तर ते खालती चिकटून राहतात. आता 5 मिनटं झालेली आहेत, गॅस बंद करून हे गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर याला काढून घेते आहे. बघा वाफ कमी झालेली आहे टोटली. आता याला मी खालती काढून घेते आहे आणि याला व्यवस्थित करून घेते. खूप छान असे झालेले आहेत, रंग पण खूप सुंदर असा आलेला आहे. आता बघा किती छान असे. तर याला खाण्याची पद्धत अशी की याच्यावर थोडंसं तूप घालायचं आणि मग खाऊन बघायचं, खूप टेस्टी असे लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.